नमस्कार शेतकरी मित्रांनो, बेडवरील केळीचा व्हिडिओ आहे आणि या प्लॉटचे मार्गदर्शक आणि शेतकरी या ठिकाणी आहेत. या शेतकऱ्याचा प्लॉटमध्ये आपण पूर्वी लागवड केली त्यावेळेस 2 महिन्याचा प्लॉट असताना एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आले की या बागाचा तुम्ही नंतर व्हिडिओ बनवा सविस्तर. तर आपण डायरेक्ट आज एक्सपोर्टला माल चालला आहे त्या दिवशी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि या शेतकऱ्यानं काय केलं आहे, या ठिकाणी अतिशय कष्टाच्या जोरावर माल एक्सपोर्टला पाठवला आहे आणि उच्चांकी दर आज घेतला आहे. नमस्कार.
नमस्कार, महेश राजेंद्र कोरे, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8975491662.
बाग किती रोपाची आहे, किती एकराची बाग आहे?
ही बाग 1 एकर बाग आहे, 1250 रुपये आहेत.
1250 रोप आहेत.
हां.
ही बेडवर लावायचा सल्ला तुम्हाला दिला माने सरांनी आणि बेडवर केळी लावली.
हां, केलं आपण.
त्यावेळेस एक व्हिडिओ केला होता. महाराष्ट्रात किंवा देशात यावर्षी काय झालं आहे, सगळीकडे यावर्षी अतिवृष्टी झाली.
हां हां.
गेल्या वर्षी तुम्ही सांगितलं होतं त्या व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ होता 2 मिनिटाचा, की अतिवृष्टीमुळे माझं कुठलंच नुकसान झालं नाही आणि ग्रोथ चांगली आहे.
हां. नाही. हां
आणि आता ह्या वर्षी सुरुवातीला तुमचा माल काढणीच्या अगोदर 1-1.5 महिन्यापूर्वी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि जळगाव साठ वगैरे किंवा इतर आपल्यासुद्धा एरियात बऱ्याच जणांच्या केळी गेल्या.
हां.
बेडवर तुम्ही केळी केली, तुम्हाला सल्ला माने सरांनी दिला आणि त्यांचं तुम्ही सल्ला ऐकला. तर बेडवर केळी का करावी हे पहिल्यांदा तुम्ही सर्वात प्रथम सांगा जरा.
बेडवर केळी करायची म्हणजे काय होते, जरी पाऊस जरी जास्त झाला तरी मुळी डॅमेज होत नाही किंवा असं हे बुरशी लागत नाही त्याला. बेडवर पाणी साठत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाऊस जरी जास्त झाला तर त्याचं पाणी साठत नाही ना ह्याच्यामध्ये.
बेडवर केळी केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला असा प्रश्न पडतो की आंतरमशागतीला आपल्याला त्रास होईल किंवा आपली बांधणी पॉवर टिलरच्या सहाय्यानं होत नाही, लय माती आपल्याला लावली पाहिजे. तर ह्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, बेडवर केळी केल्यानंतर किती पॉवर टिलरसुद्धा आपण चालवला ह्यात. म्हणजे काय केलं, आधी आपण बेसळ डोस केला. बेसळ डोस केल्यानंतर शेणखत टाकलं. शेणखत असं एका दोन्ही साईडनं टाकलं दोन्ही रोपाच्यामध्ये. त्यानंतर एक पॉवर टिलरने आपण एक 3 इंचाची माती उचलली, 3 इंचाच्या मापाने, ती आपले बेसळ डोस आणि शेणखत बुजवण्यासाठी. त्यामुळं काय अडचण नाही. अशी बेडवर केळी लावली तरी शेतकऱ्याला काय अडचण येत नाही.
म्हणजे बेसळ डोस टाकताना काळजी काय घ्यायची की मुळी केळीची तोडायची नाही.
हां,
मुळीची संख्या केळीला जास्त असते, मुळीची केळीची मुळी तोडायची नाही, हा महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे ह्या केळीचा.
जास्त असते. हां
कारण केळीचा खाली जवळजवळ सर्वच बाजूने गुत्ता असतो अशा मुळ्यांचा.
हां.
शेतकऱ्यांच्या ऊस बागायतदाराचे हे लक्ष देत नाही. ऊसाचं जसं आपण करतो की सारखं चळी भोजवटा, कच्ची बांधणी पक्की बांधणी, तर असं केळीला करावं लागतं काय काय?
नाही नाही, तसं नाही काय करावं लागतं. ज्यावेळेस आपण 3-3.5 महिने झाल्यानंतर जे केळं आपण बांधतो, म्हणजे बेसळ डोस करून शेणखत टाकून बांधतो, त्यावेळेसच करायचं, परत नाही. परत थोड्या टायमिंगला परत.
इतका क्वालिटीचा माल तुम्ही आज आणलाय. आता माने सरांनी जवळजवळ शेड्यूल काय दिलं ते सांगितलंय.
हां.
तुम्हाला पाण्याचं शेड्यूल महत्त्वाचं विचारायचं आहे प्रश्न पाण्याच्या संदर्भात. पाण्याचं शेड्यूल बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतंय की तासानुसार किंवा दिवसानुसार शेड्यूल ते जमत नाही. पाणी दिल्यानंतर नक्की काय होत असतंय, पाणी कधी दिलं पाहिजे, तर ह्याच्या संदर्भात माने सरांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं?
मग आणि सरांनी मार्गदर्शन एवढंच केलं की पाणी दिल्यानंतर ज्यावेळेस आपल्या रानाला वापसा येईल त्यावेळेसच पाणी द्यायचं, की असं जास्त पाणी दिल्यावर मुळी डॅमेज होते ना.
बरं, आता ह्याला शेड्यूल काय, पाण्याचं शेड्यूल कसं दिलं तुम्ही?
त्याला पाणी शेड्यूल म्हणजे कसं आपण रानाची कंडिशन बघितलं, पावसाचं कसं वातावरण आहे त्याच्यावर आपण सगळं पाणी शेड्यूल दिलं ना. औषध सोडताना बी आपण एक औषध सोडायच्या आधी 10 मिनटं पाणी सोडवलं आणि नंतर औषध सोडल्यानंतर 10 मिनटं पाणी सोडत होतो.
बरं, आता लास्टच्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही पाणी किती तास देत होता केळीला?
लास्टच्या पिरियडमध्ये आपण 3 तास पाणी देत होतो एक दिवसाआड.
दररोज? एक दिवसाआड 3 तास. महेश कोरेंचे चुलते आहेत, दुकानाबरोबरच शेती व्यवसाय सांभाळत आहेत आणि शेतीतही चांगलं लक्ष असतं. नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचा प्लॉट एक्सपोर्टला चालला आहे, तर आजच्या तारखेला तुम्हाला किती रेट मिळाला आहे?
24.5 रुपये, 8/7/2025.
कोणामार्फत दिला माल?
डोके.
टेंभुर्णीचे डोके. माने सरांनी मार्गदर्शन दिलं आणि त्याप्रमाणे शेड्यूल दिलं. बेडवर आग लावल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
वजन चांगलं मिळलं, झाडाची क्वालिटी चांगली झाली.
दुकानदारी सांभाळत सांभाळत शेती व्यवसाय बघता तुम्ही आणि शेती पण प्रगतशील आहे.
हो.
तर आपल्या भागात ऊसाचं क्षेत्र ज्यादा आहे आणि ऊस लावण्याकडे कल शेतकऱ्यांचा ज्यादा आहे, ह्याला बगलफाटा देऊन केळी लावली, तर या संदर्भात शेतकऱ्यांना काय बोलायचं आहे तुम्हाला?
त्या संदर्भात त्यांनी फळबागेकडे भरपूर वळावं, कारण उत्पन्न चांगलं निघते.
कोरेंचे मित्र आलेले आहेत. नमस्कार सर, या प्लॉटकडे बघून काय तुम्हाला वाटतंय? नाव सांगा जरा आधी.
नाव हर्षवर्धन क्षीरसागर गिरवी. प्लॉटकडे बघून व्यवस्थित वाटतंय, म्हणजे चांगला प्लॉट आला आहे. एक ऊस शेतीला बगल देऊन चांगल्या पद्धतीने केळी उत्पन्न मिळू शकते शेतकऱ्याला. एक दोन पैसे जास्त मिळायचं पीक आहे, फक्त एक चांगल्या प्रकारचा पीक आणलेलं आहे आणि वादी फिदी नंबर 1 असल्यामुळं आज एक्सपोर्टला चालल्यामुळं अभिमान आहे की एक जोडीदाराची आज शेती प्रगतशील झाली असं.
मित्राचा प्लॉट ज्यावेळेस आता एक्सपोर्टला चालला आहे आणि 10 टनाची गाडी आता या ठिकाणी भरणार आहे, दर बी चांगला मिळाला आहे. या शेतकऱ्याला तुम्ही नेहमी येता जाता मित्र असल्यामुळे तुमचा संपर्क आहे. तर शेतीत काम करण्याची तरुणांची आता सध्या कल वेगळा आहे, बांधावर उभं राहून शेती करण्याचा कल जास्त आहे.
बरोबर आहे.
तर या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, शेती ही स्वतः केली तरच परवडणार आहे. आता आज बांधावर बसून परवडणार नाही शेती. शेती स्वतः लक्ष देऊन केलं तरच पीक असं येऊ शकतंय. बांधावर बसून सांगितलं तरच पीक असं येणार नाही. स्वतः ज्यावेळेस शेतकरी म्हणून स्वतः शेतात राबन त्या दिवशी पिकाचं फळ येणार आहे आणि तो फळ आज दिसतंय.
अकलूजचे कॅरेटचे सुप्रसिद्ध व्यापारी आहेत आणि गिरव्या पंचकृषीत बराच माल यांनी या ठिकाणी उचलला आहे. कॅरेटचा एक्सपोर्ट करतात. नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. मी सलीम पठाण बोलतोय अकलूजवरून.
दररोज तुम्ही या बागाच्या शेजारून जात असता, या गिरवी पंचकृषीत तुम्ही बराच माल उचललाय, शेतकऱ्यांची पेमेंटची देणी वगैरे तुमची खासियत आहे, रोख पेमेंट देणं, कॅरेटचा माल उचलता. या बागाच्या शेजारून तुम्ही नेहमी जात असता महेश कोरे यांच्या.
हां.
तर महेश कोरे आणि त्यांच्या बागाबद्दल तुम्हाला आता थोडक्यात काय बोलायचं?
तर ह्यांनी जास्त कष्ट केल्यामुळं आहे ना, ह्यांचं श्रेय ह्यांना मिळालेलं आहे आणि माल एक्सपोर्ट झाल्यामुळे ही मला असं आनंद वाटतोय.
आज हा माल एक्सपोर्टला जातोय आणि उच्चांकी दर मिळतोय. उच्चांकी दर मिळत असताना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद वेगळाच असतोय, तर याबद्दल तुम्हाला काय बोलायचं शेतकऱ्यांबद्दल?
नाही, त्यांना आनंद मिळालाच पाहिजे. त्यांचं श्रेय चांगलं असल्यामुळे त्यांना आनंद झाला पाहिजे ना.
दशरथ मगर. मी या प्लॉटच्या जवळच म्हणजे हा मित्र असल्यामुळं हा प्लॉट नेहमीच बघतो की हा बेडवर केल्यामुळं एकदम प्लॉट असा सुपर आलेला आहे. आणि ह्याची वादी बघितली तर वादी चांगली आहे आणि वजनही गडाचं त्याप्रमाणे आहे. आणि बुंदा हा त्या गडाच्या पेक्षा बी चांगला असल्यामुळं असं छान वाटतं एकदम की हा प्लॉट एकदम एक नंबरने आलेला आहे.
मगर यांनी आता सांगितलं, त्यांची पण केळीची बाग आहे, त्यांनी पण बेडवर केली आणि महेश कोरे यांनी पण ही बेडवर बाग केलेली, तर याचा भरपूर फायदा झाला. तर यावर्षी तुम्हाला तुमच्या बेडवरील केळीत काय फायदा झाला?
बेडवर केल्यामुळं जे निचरा असतो पाण्याचा ती व्यवस्थित झाला आणि जे बुंदा किंवा केळीची साईज असेल किंवा मालाचं वजन असेल असं एक नंबर आलं आणि एकदम तूट कमी झाले, म्हणजे जे पडणारे आहे ते घड जे पडतात ते पडले नाहीत.
यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणावर होता, याचा तुमच्या बागेत काय परिणाम दिसून आला का?
नाही, काही असा वर बेडवर असल्यामुळे काही परिणाम झाला नाही, कारण की पाणी असं जरी पाणी भर पाऊस झाला तर असं निसरून पाणी खाली गेलं, त्याच्यामुळं या मुळीवर किंवा पांढऱ्या मुळीला कुठल्याही प्रकारची हानी झालेली नाही.
मित्राची बाग आता एक्सपोर्टला चालली, आता गाडी आहे त्या बाजूला, तर हां, तर तुम्ही बघितलं आता हे सगळं दृश्य, हे बघून आता आपल्या भागात केळीची लागवडी कमी आहेत, तर याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे मित्राची बाग एक्सपोर्ट चालली याबद्दल?
हो चालली. हो पाहिजे. नाही, मित्राची बाग स्पॉटमध्ये त्यांनी कष्टही भरपूर केलेलं आहे आणि बेडवर लावून शिवाय त्यांना दरही एक चांगल्या प्रकारे दरही हा त्यांना मिळतोय आणि तो फार आनंदी आहे शेतकरी फार.
एक्सपोर्ट दर्जाचा माल आणायचा असेल तर सुरुवातीपासून काळजी घेणं तर अत्यंत महत्त्वाचंच आहे आणि दररोज प्लॉटवर लक्ष पाहिजे. एकदा फोन केला, मी हे तुम्हाला सांगितलं होतं की माने सरांनी तर सांगितलं, मी पण सल्ला दिलता, बेडवर केळी केल्यानंतर चांगला फायदा होतोय, कारण ते पोलनचे कोपर्डीकर जे सर आहेत त्यांचे व्हिडिओ आपण पाहतो आणि ते असं हृदयापासून सांगतात
हां.
बरोबर.
की बेडवर केळी करा आणि केळीची मुळी तोडू नका. पण शेतकऱ्याची ती मानसिक स्थिती राहत नाही. बरेच शेतकरी ते त्याच्यात फन मार, परत रेग मार, रान जाम झालं आणि परत मुळी, त्याच्यामुळे मुळी डॅमेज होती, परत बुरशीजन्य रोग लागतात.
जाम झालं. बरोबर.
तर पहिल्यापासून शेड्यूल नेहमी चांगलं देत आला आणि एक वेळेस फोन केला, संपर्क केला, महेशराव काय चाललंय, तर केळी हात पोचत नव्हता तिथपर्यंत झाड गेलं, बरोबर आहे?
हां हां. झाड ह्या लेवलला झाड गेलं होतं आपलं.
कुठपर्यंत झाड गेलं? हां, आणि त्यावेळेस पोंगा भरणी करत होता. हा काय मॅटर आहे? त्यावेळेस पोंगा भरणी असं कोणी करत नाही.
त्यावेळेस काय झालं होतं, जरा झाडाची उंची कमी वाटत होती मला, त्यामुळे मी पंपाच्या सहाय्याने जोपर्यंत माझा हात जातो तेव्हा झाडाला असं वरच्या शेंड्यातून पोगा भरणी करत होतो.
धन्यवाद.